नमस्कार, varsha's cakes & artsyमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण बनवत आहोत हॉटेलपेक्षाही भन्नाट असा झणझणीत आणि तरतरीत गावरान चवीचा मटणाचा रस्सा आणि मटण सुके. कुकरमध्ये जरी बनवत असो तरी गावाकडची चव ही मटणाच्या रश्श्यात उतरलेली आहे. चव अगदी भन्नाट आहे, चमचमीत आणि तरतरीत पण आहे. तर रेसिपी अगदी सोपी आहे, खायला स्वादिष्ट लागते आणि तुम्हाला या पद्धतीने मटण खायला नक्की आवडेल. चला तर मग उशीर न करता आजच्या रेसिपीला सुरुवात करूयात. मी यासाठी घेतलेले 1 किलो बोकडाचे मटण. मटण आपल्याला चांगले स्वच्छ 2 पाण्याने धुवून घ्यायचे आहे आणि मी थोडी चरबीसुद्धा घेतलेली आहे. चरबी आपण खात नाही, पण चरबीमुळे रश्श्याला चांगली टेस्ट येते. आणि या मटणाला आपण आता हळद मीठ लावून घेणार आहोत. तर मी 4 चमचे छोटे मीठ घेतलेलं आहे, तुम्ही चवीनुसार घ्या. आणि 2 चमचे हळद लावलेली आहे. तर आणि मीठ आणि हळद लावून आपल्याला ते अर्ध्या तासासाठी मॅरिनेट करून ठेवायचं आहे. तर अगदी सुरुवातीला आपण आणि रस्सा बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी मी घेतलेले 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडंसं अद्रक, कोथिंबीर आणि किसलेलं 2 चमचे खोबरं. तर हे आपल्याला बारीक पाणी घालून बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. मिक्सरला आपण बारीक करणार आहोत. तर हे बघा, आपलं हे वाटण, लसूण खोबऱ्याचं वाटण तयार आहे. अगदी बारीक आहे, त्यामुळे रश्श्याला आणि सूपला चव येते. आणि एक छोटा मध्यम साईजचा कांदा पण कट करून घेतला आहे. हे मटण मी कुकरमध्ये शिजवणार आहे, त्यामुळे कुकर गरम करून घेतला. कुकरमध्ये 2 मोठे चमचे तेल घातलेले आहे. तर तेलामध्ये मी कांदा घालून घेतला आहे. कांदा आपल्याला गोल्डन कलर येईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. सोनेरी कलर यायला लागला की आपण लसूण खोबऱ्याचं जे वाटण आहे ते आपण घालून घ्यायचं आहे. ते पण आपल्याला 2 ते 3 मिनटासाठी चांगलं परतायचं आहे. आणि नंतर त्याच्यामध्ये आपण हळद मीठ लावून ठेवलेलं मटण आहे ते आपण घालून घेऊयात. मटण घातल्यानंतर आपल्याला ते चांगलं एकसारखं 2 मिनटं हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला त्याला पाणी सुटू द्यायचं आहे. तर 5 ते 10 मिनटासाठी आम्ही असंच ठेवणार आहे. 1 ते 2 वेळा हलवून चेक करून परत आपल्याला 5 मिनटासाठी ते झाकण ठेवून चांगलं पाणी सुटून द्यायचं आहे. आणि साईडला मी एका पातेल्यामध्ये पाणी ठेवलेले गरम करायला, त्याच्यामध्ये टाकण्यासाठी. हे बघा किती पाणी सुटलेलं आहे. अशा पाणी सुटल्यानंतर मटणाच्या रश्श्याला चांगली चव येते. आणि नंतर आपण गरम जे पाणी केलेलं होतं ते पाणी घालून घेऊ आणि नंतर आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. तर हे बघा, आता कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत आणि कुकर थंड झालेला आहे. तर आता चेक करून घेऊयात की आपलं मटण शिजलं आहे का.
तर हे बघा, आपलं मटण पीस घेतलेलं आहे मऊ, तो चांगला शिजलेला आहे आणि सॉफ्ट झालेलं आहे अगदी आणि हाडापासून पण ते सुटलेलं आहे. तर आपण आता ते 3 पार्ट्समध्ये डिवाईड केलं आहे मी. सुकं बनवायचं आहे, रस्सा बनवायचा आहे आणि अळणी सूपसाठी काही मटण काढून ठेवलेलं आहे. तर आता आपण तिखट रस्सा बनवणार आहे, झणझणीत असा. तर त्यासाठी मी आपल्याला वाटण पाहिजे. तर वाटणासाठी मी घेतलेले 4 कांदे आणि त्या साईज कांद्याच्या प्रमाणातच खोबरं, किसलेलं खोबरं, 1 चमचा चणा डाळ, 1 चमचा तीळ आणि एक अर्धा चमचा खसखस घेतलेली आहे. आणि हे आपल्याला तव्यावर चांगलं परतून घ्यायचे, भाजून घ्यायचे वाटण. तर सुरुवातीला मी 1 चमचा तेल घातलेलं आहे तव्यावर आणि त्या तेलामध्ये मी कांदा चांगला भाजून घेणार आहे. तो आपल्याला चांगला भाजायचा, त्याच्यामध्ये कच्चेपणा राहता कामा नये. कच्चं राहिला कांदा तर आपल्याला मटणाचा रस्सा गोड लागतो किंवा कांद्याची चव लागते. तर आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. तर ह्या बघा, चांगला भाजून झालेला आहे. नंतर आपल्याला खोबरं पण तसंच भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याचा किस आहे हा. तर आपल्याला ते खोबऱ्याचं ते सारखं सगळं हलवायचं आहे, कारण हलवलं नाही तर खोबरं जळू शकतं. तर आणि गॅसची फ्लेम ही बारीकच ठेवायची आहे. तर हे बघा, डाळ पण आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळीत थोडंसं तेल टाकणार आहे मी थोडंसं, आणि डाळ चांगली हलवून घ्यायची आहे, करपून द्यायची नाही. तर डाळीमध्येच मी लसूण आणि आलं पण थोडंसं घातलेलं आहे, तर ते चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला खसखस आणि तीळ पण असंच पद्धतीने भाजून घ्यायची आहे. त्यामुळे आपल्या रश्श्याला या वाटणामुळे चांगली चव येते आणि कलर पण येतो. तर हे बघा, खसखस पण मी घातली, ते पटपट भाजली कारण तडतड वाजते. गॅसची फ्लेम मी ऑफ केलेली आहे आणि हे वाटण आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायचं आहे बारीक. हे बघा, आपलं वाटण हे तयार आहे. अशा पद्धतीने आपण पाणी घालून चांगली पेस्ट बारीक वाटणार आहोत, म्हणजे आपला रस्सा चांगला मिळून येतो. तर मी आता कढईमध्ये हे वाटण भाजून घेणार आहे. त्याच्यामध्ये मी 2 चमचे तेल घातलेले आहे वाटणासाठी आणि तेल गरम झाल्यानंतर हे वाटण घालून घेतले. तर हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतायचं आहे. हे बघा, तुम्ही चेक करू शकता, अजून आपल्याला तेल सुटलं नाही. आणि जसं आणि गॅसची फ्लेम ही आपल्याला बारीकच ठेवायची आहे, बारीक फ्लेमवरच आपल्याला ते करायचं आहे. आणि नंतर तोपर्यंत आपण तिखट मीठ काढून घेऊयात. मी काळा मसाला घातलेला आहे. आमच्याकडे काळा मसाला करतात, त्याच्यात सगळे गरम मसाला वगैरे असतं आणि त्याची चव पण चांगली तिखट असते. त्यामुळे मी 4 चमचे तिखट काळा मसाला घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, 1 चमचा बेडगी मिरची पावडर आहे, धनिया पावडर आहे आणि आपला एव्हरेस्टचा मटण मसाला घातलेला आहे.
तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर एका पातेल्यात मी 1 चमचा तेल गरम करून घेतलं आणि वाटण थोडंसं घालून घेतलेलं आहे. वाटणामध्ये मी हे मसाले जे घेतलेले होते ते मसाले मी आता चांगले परतून घेणार आहे 2 मिनिटांसाठी. तर हे बघा, आणि परतल्यानंतर आपल्याला जो रस्सा ठेवला होता, रस्सा बनवण्यासाठी काही पीसेस ठेवले होते आणि रस्सा होता आणि तो रस्सा मी घालून घेतलेला आहे. आणि जे पाणी आपल्याला ॲड करायचं ते सुद्धा गरम असलं पाहिजे, गरम पाणीच ॲड करायचं, त्याच्यामुळे रश्श्याला आपला लाल कलर येतो. हा बघा किती छान लाल कलर आलेला आहे. आणि 1 चमचा आपण मीठ घालून घेऊ. आणि हा बघा किती सुरेख सुंदर असा कलर दिसतो आहे. आणि वाटण हे आपल्याला प्रमाणात घालायचं आहे, किती लोकांसाठी आपण बनवतो आहोत हे यानुसार मी वाटण घातलेलं आहे. मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी पाणी आणि वाटण ॲड केलं आहे त्याच्यामध्ये. आणि हा बघा आपल्या रश्श्याला आता उकळी आलेली आहे आणि आपला झणझणीत असा मटणाचा तरतरीत चमचमीत असा रस्सा तयार झालेला आहे. बघा दिसायला जितका सुंदर आहे, लाल आहे, तसाच खायला पण हा रस्सा खूप स्वादिष्ट आहे. आणि आपला हा मटणाचा गावरान पद्धतीचा झणझणीत अशी तरतरीत रस्सा तयार झालेला आहे. आणि आता आपण मटण सुक्के बनवणार आहोत. तर एका कढई मी घेतली, त्या कढईत 2 चमचे तेल गरम करून घेतले. 2 छोटे चमचेच घेतलेले, कारण वाटणाला आपण ॲक्च्युली अगोदरच वाटण तयार ठेवलेलं आहे. त्यात मी त्या 2 चमचे तेलामध्ये कांदा, एक छोटा मध्यम साईजचा कांदा परतून घेते आहे. कांदा थोडासा परतल्यानंतर एक टोमॅटो मी छोटं घातलेला आहे आणि थोडंसं अर्धा चमचा मीठ घातलेले, कारण मिठामुळे पाणी सुटतं टोमॅटोला आणि चांगलं ते एकजीव होईल म्हणून मीठ टाकलेलं आहे आणि झाकण ठेवून त्याला चांगलं पाणी सुटू दिलं आहे. तर ते अशा केल्यामुळे कांदा आणि टोमॅटो यांचं वाटण तयार होतं. आणि नंतर 2 चमचे वाटण घेऊन घालून आपल्याला ते परत परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि वाटण हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. ते एकजीव झालं की नंतर आपल्याला मसाले घालून घ्यायचे आहेत. मी 3 चमचे काळा मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा धनिया पावडर घातलेली, 1 चमचा लाल मिर्च पावडर आणि 1 चमचा बेडगी पावडर आणि 2 चमचे मी एव्हरेस्टचा आपला मटण मसाला घालून घेतला आहे. ते चांगला परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे मटणाचे पीसेस जे काढून ठेवले होते ते पीसेस आपण त्यात ॲड करणार आहोत, आता घालून घेणार आहोत. तर हे पीसेस आपण बघा आता घालून घेतल्यानंतर आपल्याला ते चांगलं हलवायचं आहे. आणि आता इथे आहे की आपल्याला किती रसा पाहिजे, म्हणजे किती ग्रेव्ही कशी पाहिजे, तशी व्यवस्थित प्रमाणात ठेवण्यासाठी थोडं मी त्यात आळणी सूप घातले आणि तिखट रस्सा जो आपला उकळत होता, तयार झालेला होता, त्याचं पण 1 चमचा थोडासा रस्सा मी त्यात ॲड केला आहे. त्याच्यामुळे अजून आपल्या ह्या मटण सुक्याला चव येते.
आणि भन्नाट असा चव मिळते आणि खायला खूप छान लागतो हा मटण सुक्का. मटण आपल्याला हे खायला खूप छान लागतं. तर बघा, आणि जेवढं वाटण केलं होतं त्यातलं पण थोडंसं वाटण शिल्लक राहिलेलं आहे. हे आपलं मटण सुक्कं पण तयार झालेलं आहे. हे बघा, लाल कलर आणि ग्रेव्ही जशी पाहिजे तशी आपण करू शकतो. तुमच्या चवीनुसार तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले घालू शकता आणि पातळ आणि किती दाट हवे हे तुम्ही ठेवू शकता. आपला झणझणीत असा तरतरीत चमचमीत असा मटणाचा रस्सा आणि मटण सुक्कं तयार झालेलं आहे. तर हे तुम्ही बघू शकता, खायला खूप स्वादिष्ट आहे आणि गावाकडची चव रश्श्यामध्ये उतरलेली आहे. त्यामुळे भन्नाट असा चवीचा गावरान चवीचा असा मटणाचा रस्सा आणि मटण सुकं तयार झालं आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली, या पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.